आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश उत्सव या विषयावरती दहा ओळी Marathi Nibandh पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश उत्सव. गणेश चतुर्थी हा हिंदू धर्मीयांचा एक सार्वजनिक सण आहे. गणेश चतुर्थी ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यात साजरी केली जाते. गणेश चतुर्थी म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचा दिवस आहे. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून ह्या दिवशी गणेश चतुर्थी साजरी केली जाते. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत सुमारे अकरा दिवस हा सण साजरा केला जातो. घरांमध्ये गणपतीची सुंदर आरास करतात व सार्वजनिक मंडळात आकर्षक देखावे उभारतात. या सणाला सर्व लोक गणपतीचा जयघोष करून गणपतीचे घरात स्वागत करतात. या सणात सर्व लोक पुढील दहा दिवस आपल्या घरात भगवान गणेशांची पूजा अर्चना करतात. बाप्पांचा आवडता पदार्थ उकडीचे मोदक अर्पण केले जातात. बाप्पा घरी आल्यामुळे घरातलं वातावरण आनंदीमय होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.